येत्या शनिवारी अर्थसंकल्प सादर करताना सुधीर मुनगंटीवार शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा करणार का, याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. त्या पार्श्वभूमीवर अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याशी चर्चा केली आमची प्रतिनिधी रश्मी पुराणिक हिनं.
मी जसं मागच्या तीन दिवसापूर्वी हेच सांगितलं की कर्जमुक्ती याचा अर्थ बँकेला फायदा नव्हे, कर्जमुक्ती म्हणजे कर्जातून शेतकऱ्यांना मुक्ती द्यावी लागेल आणि कर्जातून जर मुक्ती द्यायची असेल तर पायाभूत सुविधा दिल्या पाहिजे. उद्या कर्जमुक्ती द्यायची जी मागच्या वेळी केंद्र सरकारने दिली होती, आणि आपल्यालाही माहीत आहे की उत्तर प्रदेशमध्ये माननीय देशाच्या प्रधानमंत्री मोदींनी घोषणाच केली आहे, तर ती काही फक्त उत्तर प्रदेशसाठी असू शकत नाही, कारण केंद्र सरकार एका राज्यासाठी कर्जमुक्ती करू शकणार नाही. आणि जेव्हा ही कर्जमुक्ती होईल तेव्हा महाराष्ट्रासाठी सुद्धा कर्जमुक्ती होणारच आहे, एका राज्यासाठी कशी कर्जमुक्ती होईल? पण ती केंद्रांच्या माध्यमातून कर्जमुक्ती होण्याच्या अगोदर आम्ही मात्र पायाभूत सुविधा वाढवण्याचा निर्णय केला आहे. काँग्रेसच्या राज्यामध्ये शेतकऱ्यांना तेरा हजार पाच कोटी हा शेवटच्या तेवीस हेडवरचा त्यांचा अर्थसंकल्प होता. मागच्या वर्षी मी तो सव्वीस हजार नऊशे एक्क्याऐंशी कोटी केला. सतरा तारखेपर्यंत थांबा. याचे जे परिणाम आहे, मग जलयुक्त शिवार असेल, पीक विमा असेल, उत्तम बियाणं असेल, तंत्रज्ञान असेल, सिंचन क्षेत्रामध्ये आपण एक रुपयाचा सुद्धा कट लावला नाही जो दहा वर्ष कट होता. जे प्रकल्प पूर्ण होऊ शकतात ते प्रकल्प पूर्ण करण्यासाठी त्याला गती देण्याचं काम असेल, ही जी आम्ही कामं केली. सतरा तारखेला आर्थिक पाहणी अहवालामध्ये तुम्हाला जो विकास दर आहे तुम्ही तो निश्चितपणे पाहावा, मग तुमच्या लक्षात येईल की शेतकऱ्यांसाठी आम्ही खरोखर पायाभूत सुविधा करतो आहे की नाही. जर योग्य दिशेने योग्य दिशेने सरकार काम करते आहे की नाही याचं मापदंड काय, याचं मोजमाप काय, तर आर्थिक पाहणी अहवाल. या आर्थिक पाहणी अहवालानंतर मला वाटतं की आपण चर्चा केली पाहिजे. कर्जमुक्ती देण्याच्या संदर्भामध्ये आमच्या मनात संदिग्धता नाही. महाराष्ट्राच्या तिजोरीवर पहिला हक्क हा शेतकऱ्यांचा आहे आणि हे मी फक्त मतासाठी, खुर्चीसाठी, सत्तेसाठी सांगत नाही. शेवटी अन्न त्याचंच खातो, त्याचं अन्न खातो म्हणून आज मला बोलता येत आहे, सरकार चालत आहे. जगामध्ये मोबाईल विना जगता येईल, गाडी विना जगता येईल, कॅम्प्युटर विना जगता येईल. अजून एकशे चार यान आपण जेव्हा पाठवले अवकाश यान, अन्नाशिवाय जगता येत येत नाही कोणी, तो विरोधक असेल की सत्तारूढ असेल. तर शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही काम करतोय. फक्त त्यांना कर्जमुक्तीसाठी त्यांना जे वाटतं, आम आमचा विचारामध्ये एकच फक्त प्रश्न आहे की कर्जमुक्ती कधी द्यायची एवढाच प्रश्न आहे, आणि कर्जमुक्ती देण्याच्या अगोदर काय केलं पाहिजे यावरच फक्त थोडासा फरक आहे. नाही तर सर्वपक्षीय मागणी याच्यामध्ये सर्व.
त्यामुळे राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आता दिलेल्या या मुलाखतीमध्ये त्यांनी संकेत तर दिलेले आहेत या संदर्भात, मात्र कर्जमाफी हा थेट शब्द त्यांनी वापरलेला नाहीये. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्यावर आमचा भर असेल असं त्यांनी स्पष्ट केलंय. उत्तर प्रदेशात पंतप्रधानांनी या संदर्भात भाष्य केलेलं आहे, मात्र ते भाष्य हे कोणत्याही एका राज्याविषयी असू शकत नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.